हा.
नमस्कार शेतकरी बंधूंनो.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी
मी Aapla Krushi Mitra Sachin Bhate सर्व शेतकरी बंधूंचा आजच्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आपण चौका गावामध्ये आज आलेलो आहे अद्रकीची प्लॉट पाहणी करण्यासाठी. तर आपल्याकडे आपल्यासोबत शेतकरी बंधू आहेत. तर शेतकरी बंधूंकडून आपण प- प्रथम त्यांचा परिचय ऐकूयात. काका नमस्कार, तुमचं सर्व शेतकरी बंधूंना नाव सांगा.
नमस्कार. भानुदास लड्डू वाघ, मुक्काम पोस्ट चौका, तालुका जिल्हा संभाजीनगर.
बरोबर. बरोबर. तर हे तुम्ही अद्रकीचे प्लॉट हे क- किती तारखेला ही लागवड केलेली आहे?
मी आठ जूनला लागवड केली सर.
बरोबर. तर हां
नंतर तुम अ, दुकानदाराच्या सल्ल्यानुसार अ, फंग बॅगचे किट टाकली.
हां हां
त्याच्यानंतर अ, हे मायक्रोन्यूट्रन मॅक्सिमम आणि कॅन्डिकाचं टाकलं तर मला खूप रिझल्ट म्हणजे एकदम चांगला वाटला.
आणि बरोबर
आणि अ, ते- तसंच अ, दरवर्षीप्रमाणे मी पुढल्या वर्षी पण सुद्धा हेच करेन.
बरोबर. आणि हा हा डोस सोडल्यानंतर तुम्ही दुसरा डोस कोणता दिलेला आहे?
नंतर सर मी होमॅकेल म्हणून स्टम फुटवे निघासाठी हा आता तीन दिवस झाले सोडलं, तर फॉ फॉस्फाईट हे सोडलं फक्त हे.
ह्युमाकेल आणि फॉस्फाईट एल दिला. बरोबर. तर आता अं, तुमचा पहिली ड्रेंचिंग ही झालेली आहे आणि दुसरी ही झालेली आहे.
हा हा हा
तर हे हे सोडण्याच्या अगोदर प्लॉट कसा होता
एकदम काहीतरी एकदम असं हरपल्यासारखं होतं, पण हे दहा दिवसात हा प्लॉट एकदम भारी मनासारखा झाला.
आणि हे सोडल्यापासून तुम्हाला प्लॉटमध्ये काय फरक दिसत आहे?
फुटवे निघले आणि कलर आला आणि सगळं काही व्यवस्थित दिस दिसतंय.
बरोबर. तर अं, शेतकरी बंधूंनो बघा, अं, आपल्या वाघ काकांनी सुरुवातीला हे कॅडिका आणि मिक्सोमॅक्स ड्रीप प्लस हे अं, हा डोस पहिले दिलेला आहे.
मॅक्सिमम
याच्यामुळं तुम्ही पानाची क्वालिटी वगैरे बघू शकतात आणि अं, जबरदस्त अशी फुटव्याची संख्या वाढलेली आहे. तसेच त्यांनी ह्युमा ह्युमाकेल पाणी फॉस्फायटियल हा दुसऱ्या डोसमध्ये दिलेले आहेत. ह्युमाकेल पाणी फॉस्फायटियल हे काय काम करते, याच्यामुळं काय होते, पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढते आणि बुरशीचा प्रादुर्भाव हा अं, येऊ देत नाहीये. आणि आज तुम्ही प्लॉटला बघू शकता, एकदम अशी बेस्ट ग्रीनरी आहे आणि प्लॉट हा तुमचा डेव्हलप झालेला आहे. आणि तुम्हाला फुटव्याची संख्या जर बघायची झाली तर आपण बघू शकतो इकडे
पुढे घ्या, पुढे घ्या जरा.
फुटव्याची संख्या जर बघायची झाली तर शेतकरी बंधूंनो आपण फुटवे बघू शकतात. तुम्हाला एका झाडाला चार ते पाच फुटवे, तुम्हाला कुठलंही झाड बघितलं तुम्ही तर तुम्हाला फुटव्याची संख्या ही चांगली दिसल. आणि तुम्ही इथं पण बघू शकतात फुटवे वगैरे जबरदस्त आहेत.
हे घ्या, इथे घ्या.
इथे बघू शकता तुम्ही, असं आडवं घ्या. हे बघू शकता शेतकरी बंधूंनो किती फुटवे फुटवे आलेले आहेत.
आणि किती फुटवे आले सर? किती फुटवे आले?
तर काका, हे तुम्ही आता हे प्लॉट बघतायत, तर हे तुम्ही आता हे न्यूट्री ॲप कंपनीचे जे प्रोडक्ट वापरले आहेत ते वापरून तुम्ही समाधानी आहेत का?
हा, समाधानी आहे सर. जसं माझे अद्रकीची वाटचाल आहे ते बघून मी फार समाधानी आहे.
हम्म. पूर्णपणे समाधानी आहेत.
मला गॅरंटी आली की बा हे औषध पाणी चांगले आहे.
चांगले, बरोबर. तर बाकी तुमचे चौका असेल, छत्रपती संभाजीनगर असेल किंवा फुलंब्री असेल, कन्नड असेल, या भागातील शेतकरी, अद्रक उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय सांगू शकता या प्रोडक्टबद्दल?
त्यांना एवढंच आव्हान करू शकतो की हे औषध वापरावं बाबून.
बरोबर
मग मी अनुभव घेतला, तुम्ही पण घेऊन बघा.
बरोबर बरोबर. तर बघा शेतकरी बंधूंनो, त्रिमूर्ती के एस के चौका तसेच न्यूट्री ॲप कंपनीचे प्रोडक्ट वापरल्यानंतर या प्रोडक्टला आता ही कंडिशन आपल्याला दिसत आहेत. तर यांना त्रिमूर्ती के एस के चौका यांचं मार्गदर्शन, दुकानदाराचं मार्गदर्शन चांगलं लाभलेलं आहे. तसेच त्यांनी काकांनी आपले प्रोडक्ट सोडल्यामुळं आज घडीला प्लॉटची कंडिशन ही एकदम बेस्ट आहे. स्टंप हा चांगला आहे आणि कुठेही पिवळेपणा वगैरे आपल्याला दिसणार नाही आहेत. आणि फुटव्याची संख्या ही आज घडीला सहा सात आठ फुटव्यापर्यंत आपण या प्लॉटमध्ये बघू शकतात. तर शेतकरी बंधूंनो, आपल्या पिकामध्ये पण अद्रकीमध्ये पिवळेपणा असेल किंवा पीळ पडत असेल किंवा सडूचा प्रादुर्भाव असेल तर नक्की या प्रोडक्टचा तुम्ही वापर करा आणि तुम्हाला काही अडचण असल्यास तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकतात.
साधारण तर बाबाचा नंबर द्या घ्या म्हणा सांगू
हा, तर या का तुम्ही चौक्याचे असतील तर चौक्याचे रोडवरच तुम्हाला या चौका गावामध्येच रोडवर तुम्हाला हा प्लॉट बघण्यासाठी उपलब्ध आहे.
अंदाज.
कोणी शेतकरी असेल तर चालताना रोडवर तुम्ही हा प्लॉट बघू शकतात. धन्यवाद.
नमस्कार.